नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 18 सप्टेंबरला चिंचोळे येथे सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांनी आयोजित केलेलं भव्य दिव्य असं ओपनचं चिंचोळे केसरीचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासुर असेल, चिमणे असेल, घोटकरांचा छोटा सर्जा असेल किंवा पिस्टन 2211 असेल. तर मित्रांनो, आपण काही नामांकित नंदींची या मैदान 100% फिक्स व संभावित पैरे या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, या चिंचोळे केसरी मैदानात आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की चिमण्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला चिमण्या एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे, तो म्हणजे साई. मित्रांनो, साई आणि चिमण्या ही जोडी अतिशय सुंदररित्या पळते आणि या मैदानात देखील आपल्याला चिमण्या आणि साई पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंड एक चिकिया. चिकिया या मैदानात कोणत्या नंदीबरोबर पळू शकतो? तर मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, हा संभावित पायरा असेल चिक्या आणि आपल्याला घोटकरांचा छोटा सर्जा ही जोडी पळताना आपल्याला दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो, पुढचा संभावित पायरा आहे पिस्टन 2211. मित्रांनो, पिस्टन 2211 आपल्याला 18 तारखेला या चिंचोळे केसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आजारी असल्यामुळे आपल्याला पिस्टन काही मैदानात, मागच्या काही मैदानात आपल्याला पळताना दिसला नाही. तर मित्रांनो, नक्कीच आपला पिस्टन या मैदानात कमबॅक करेल आणि पिस्टनचा पायरा असणार आहे पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेल बरोबर आणि नक्कीच मित्रांनो, हा पायरा आपल्याला या मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन. लखन पण देखील आपल्याला या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि लखनचा पायरा असणार आहे बैजाबरोबर. तर नक्कीच आपल्याला या मैदानात अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यातच पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, वादळ, मानगरचं वादळ देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात 18 सप्टेंबरला पळताना दिसणार आहे आणि वादळ आपल्याला बिंजोडचा बादशाह मेहरबान बरोबर आपल्याला वादळ पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नाना बोतकर यांचा घरचा साज आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे, तो म्हणजे दिवाण आणि तेजा. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासुर. मित्रांनो, बकासूरचा सगळ्यांनीच माहीत आहे की बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपला बकासूर आणि कंदूरचा राजा ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा घरचा साज म्हणजे बबे आणि दुर्गा. मित्रांनो, हा साज देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर शाकीरभाई यांचा राजा. मित्रांनो, आझाद किंग राजा आणि आपल्याला सम्राट ही जोडी या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या मैदानात शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.